विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील यात काही शंका नाही.
तुमचा शंभर टक्के उत्साह पाहून असं वाटतंय की लातूर शहरातून विलासराव देशमुख साहेबांच्या सगळ्या मेमरीज आपण वाईप्ड आउट करू शकू, असं काहीसं कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट दिलं रविंद्र चव्हाण साहेबांनी. लातूरमध्ये एक रॅलीसाठी ते आले होते आणि बोलता बोलता ते असं काहीतरी म्हणून गेले. हे कॉन्ट्रोवर्शियल बऱ्याच लोकांनी प्रोटेस्ट दाखवला. एखादा व्यक्ती जो आपल्यासोबत नाहीये त्याबद्दल बोलणं बरोबर आहे का नाही बरोबर ते तुम्ही मला सांगा. पण हे सगळं झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी प्रोटेस्ट केला, बऱ्याच जणांनी व्हिडिओज बनवले, आपला विरोध त्याच्यामध्ये दर्शवला, प्रतिक्रिया बऱ्याच लोकांच्या आल्या. स्पेशली रितेश देशमुख यांनी एक व्हिडिओ त्याच्यानंतर रिलीज केला.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात, लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.
त्या व्हिडिओमध्ये ते दोन्ही हात जोडून म्हणतायत की तुम्ही लिहिलेले रूल्स जे आहेत ना त्याला मिटवू शकतात, पण मनात कोरल्या गेलेले ज्या गोष्टी आहेत त्याला तुम्ही मिटवू शकणार नाहीत. आता इतकं वडिलांवरती बोलल्यानंतर सुद्धा दोन्ही हात जोडून एखादा व्यक्ती बोलतोय म्हणजे त्याचे संस्कार आपल्याला बघायला मिळतात. चव्हाण साहेबांनी मुद्दामून म्हणाले का त्यांची जी टंग होती ती स्लिप झाली हे मला माहीत नाही, पण हे झाल्यानंतर चव्हाण साहेबांनी अपॉलॉजी व्यक्त केली, क्षमा मागितली आणि म्हणाले मी जे बोललो त्याचा अर्थ हा चुकीचा घेण्यात आलाय, मला असं काही म्हणायचं नव्हतं.
परंतु तरी सुद्धा त्यांचे त्यांचे चिरंजीव माझे अत्यंत चांगले मित्र आहेत, त्यांच्या जर त्यामधल्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
ह्यालाच म्हणतात the written rule versus etched rules. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की एक फाउंडर आहे, अख्खं आयुष्य एक कंपनी स्थापित करण्यासाठी आपलं आयुष्य पूर्णपणे त्याच्यामध्ये झोकून दिलं आणि तो व्यक्ती ज्यावेळेस जातो बाकीचे लोक हे कंपनी टेक ओव्हर करतात आणि जो कुठला लीडर आहे, नवीन लीडर आहे, तो पब्लिक मीटिंगमध्ये येऊन म्हणतो की जुने जे फाउंडर होते ते फार ट्रेडिशनल जुन्या विचारांचे होते, त्यामुळे आपली कंपनी फार मागे राहिली. बिलकुल जुन्या गोष्टींना क्रेडिट देत नाहीत आणि स्वतः मात्र म्हणतात की आता इथून पुढे आपण असे काही चेंजेस करणार आहोत की ही कंपनी भरारी घेणार आहे. बघा ह्यामध्ये काय चुकतं, अशा प्रकारचे लीडर स्टेटमेंट देतात जो व्यक्ती गेलाय त्याच्याबद्दल. कंपनीमध्ये पण बघा ना, एखादी जबाबदारी एखाद्या कर्मचाऱ्याला मिळते, तो कर्मचारी जुन्या कर्मचाऱ्याला ब्लेम करत बसतो की त्याने असं केलं म्हणून आज आपल्याला हे भोगावं लागतंय. असे लीडर्स मला वाटतंय कुठेतरी कॉवर्डनेस दाखवतात आणि खरे लीडर्स असे नसतात. खरे लीडर्स बेसिकली असे असतात जे म्हणतात की जुनी जी लिगसी आहे आपण त्याला कंटिन्यू करू. चव्हाण साहेबांच्या कॉन्टेक्स्टमध्ये साहेब जर असे म्हणाले असते की देशमुख साहेबांचं भरपूर नाव आणि भरपूर सारं त्यांनी लातूरला दिलंय, हे फक्त फाउंडेशन आहे, त्याच्यावरती बिल्डिंग बांधण्याचं काम आपण करूया, ते फार चांगलं वाटलं असतं, कुठेतरी ऐकायला बरं वाटलं असतं. त्यांनी जर म्हणाले असते की जे काही लिगसी त्यांनी इतके दिवस बनवली आहे त्याला आपण कंटिन्यू करू, अजून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.